पती-पत्नीच्या नात्यातील गोडवा सांगणारा व्हिडिओ. हिमाचल आणि उत्तराखंडप्रमाणे चायनामध्ये देखील पाऊस दमदार बॅटिंग करतोय. काही ठिकाणी पूर परिस्थिती उद्भवली आहे. पुरात अडकलेल्या लोकांना काढण्याचे काम आपत्ती व्यवस्थापन पथक करीत आहे. पण अशाही बिकट परिस्थितीत नवरा आणि बायकोच्या नात्यातील गोडवा विशद करणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये पुरात अडकलेला एक व्यक्ती बचाव पथकाला आपल्या जीवाची पर्वा न करता आधी आपल्या पत्नीला वाचवा अशी विनंती करताना दिसत आहे. या 27 सेकंदाच्या व्हिडिओ क्लिपने सोशल मीडियावर लोकांना भावनिक केले आहे. मुसळधार पावसामुळे उत्तर चीनमधील अनेक भाग भीषण पुराच्या विळख्यात सापडले आहेत. या पुरात एक जोडपे अडकले होते. जेव्हा बचाव पथक त्यांना वाचविण्यासाठी पोहोचले, तेव्हा पतीने लगेच म्हटले की आधी माझ्या पत्नीला वाचवा. तिला पोहता येत नाही. माझी काळजी करू नका, मी ठीक आहे. मला पोहता येते. तुम्ही आधी तिला सुरक्षित बाहेर काढा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की पुरुष हे बोलताच बचाव पथक प्रथम महिलेला सुरक्षित बाहेर काढते, नंतर पतीला. त्यानंतर दोघेही एकमेकांना मिठी मारतात. लिऊ नावाच्या या व्यक्तीने सांगितले की पुरात अडकल्यानंतर दोघेही खूप घाबरले होते. त्या व्यक्तीने सांगितले की माझी पत्नी पोहता येत नसल्याने रडू लागली. पण एक पती आणि जोडीदार म्हणून माझी पहिली जबाबदारी तिला वाचवणे होती. लिऊनेही बचाव पथकाचे आभार मानले. सोशल मीडियावर या व्हिडिओने सर्वांना भावनिक केले आहे. रेड नोट नावाच्या प्लॅटफॉर्मवर एका युजरने लिहिले की असा पती असणे हे भाग्याची गोष्ट आहे. दुसऱ्या युजरने म्हटले आहे की कठीण काळात बरेच लोक निघून जातात, परंतु काही लोक असे असतात जे प्रत्येक परिस्थितीत तुमच्या पाठीशी उभे राहतात. आणखी एका युजरने म्हटले की अग्निशमन दलाच्या जवानांनाही सलाम, पण पतीची जबाबदारी आणि विचारसरणीने माझ्या हृदयाला स्पर्श केला आहे.